अकलूज येथे मोहम्मद पैगंबर यांची जयंती उत्साहामध्ये साजरी. सदर कार्यक्रमास आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, माढाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर यांची प्रमुख उपस्थिती. यावेळी अकलूज येथील सर्व गणेशोत्सव मंडळ, नवरात्र मंडळ आणि महापुरुषांच्या जयंती उत्सव मंडळाचा गौरव करण्यात आला. इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त अकलूज येथे संध्याकाळी भव्य अशा जुलूसचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये अकलूज पंचक्रोशीतील सर्व मुस्लिम बांधव सामील झाले होते. अकलूजच्या काझी गल्ली येथील मदिना मस्जिद येथून जुलूसची सुरुवात झाल्यानंतर बागवान गल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, अण्णाभाऊ साठे स्मारक या मार्गे गांधी चौकाला वेढा मारत दर्गा मशीद करत हा जुलूस अकलाई विद्यालय येथे पोहोचताच भव्य अशा कार्यक्रमाला सुरुवात झाली. सुरुवातीस नात पठण केल्यानंतर येथील मुस्लिम समाज आणि मदिना मस्जिद ट्रस्ट काझी गल्ली यांच्या वतीनं गणेशोत्सव मंडळ, नवरात्र उत्सव मंडळ तसेच सर्वच महापुरुषांच्या जयंती उत्सव मंडळाचा आणि पत्रकार बांधवांचा गौरव करण्यात आला. जग एकविसाव्या शतकातून झपाट्यानं वाटचाल करत असताना समाजात सौहार्दाचं वातावरण निर्माण व्हावं आणि समाजा समाजात एकीची भावना कायम राहावी या एकमेव उदात्त हेतूनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं असल्याचं ही मदिना मस्जिद ट्रस्टतर्फे सांगण्यात आलं आहे. यावेळी बोलताना माढा लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील मोहिते पाटील असं म्हणाले की मुस्लिम समाजानं शैक्षणिक क्रांती घडवून आणणं गरजेचं असून केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या वतीनं अल्पसंख्याक समाजासाठी तेवढ्या स्कीम असतील तेवढ्या स्कीम आपण सर्वांनी मिळून राबवण्याचा प्रयत्न करू. यासाठी मोहिते पाटील कुटुंबाची सर्वतोपरी मदत आपल्याला असेल असं देखील ते म्हणाले. यावेळी जुलेखा पठाण यांचाही गौरव करण्यात आला. यावेळी मुस्लिम समाजाच्या चळवळीतील अनेक कार्यकर्ते आणि मदिना मस्जिद ट्रस्टचे सर्व अनुयायी उपस्थित होते. सदरचा कार्यक्रम अकलाई विद्यालय अकलूज येथे आज संध्याकाळी सात वाजता सुरू झाला होता. कार्यक्रमाच्या शेवटी अकलूज पंचक्रोशीतून आलेल्या सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना जेवणाचा महाप्रसाद देण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अकलूज शहर मुस्लिम समाज आणि खास करून मदिना मस्जिद ट्रस्ट काझी गल्लीच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. Times nine Marathi news network, Akluj.
नारे तकबीर, अल्लाहु अकबर, नारे तकबीर, अल्लाहु अकबर.
हा, दिवस जाऊ जरा तुम्ही पिच्छे जरा पिच्छे सरपंच जरा दिवस.
आओ.
चलो.
Times nine marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.